तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod शहरातील केला आणि छोरिया सहकार विद्या मंदिरमध्ये 79वा स्वातंत्र्य दिन व कृष्ण जन्माष्टमीचा कार्यक्रम 15 ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे आधारस्तंभ किसनलाल केला, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर किशोर केला, मुख्य संयोजिका डॉक्टर स्वाती केला यांच्यासह संचालक मंडळातील ओमप्रकाश गांधी, ॲडव्होकेट माहेश्वरी, गोपाल टावरी यांच्यासह शाळेचे प्राचार्य विनायक उमाळे, प्राचार्य विनोद ईश्वरे यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. डॉक्टर किशोर केला यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांची भाषणे व देशभक्ती गीतांनी कार्यक्रमाची शोभा रंगतदार झाली. या सोहळ्यासाठी शाळेचे माजी विद्यार्थी डॉक्टर वैष्णवी ढगे, वैभव कोथळकर यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शाळेच्या माजी विद्यार्थ्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यानंतर गोकुळाष्टमी निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांचे दहीहंडी आयोजित करण्यात आली होती. यावेळी राधा आणि कृष्णाच्या वेशभूषेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. ध्वजारोहण आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या रंगतदार सोहळ्यानंतर पसायदानाने या कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वाती वैष्णव व प्रीती खडसान यांनी केले. तर या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरता शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.